आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर महानगरपालिकेनं अतिक्रमण व विकास कामे संदर्भात विविध क्षेत्रातील विषयावर हरकती घेण्याची तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख होती. महानगरपालिकेच्या हद्दीतील सामान्य जनतेकडून तक्रारी व हरकती घेण्याचं काम सध्या चालू आहे. पण महापालिकेत सध्या सावळा गोंधळ सुरू आहे, कारण हरकती पत्र देण्याकरता एखाद्या चित्रपटाचं तिकीट घेण्यासाठी जशी गर्दी असते तशी झुंबड गर्दी महापालिकेत होत आहे. हे सर्व हरकती पत्र स्वीकारण्याचं काम साठे नावाच्या व्यक्तीचं आहे. मात्र तो त्याचं काम व्यवस्थित करत नसून वारंवार वेगळी कारणं देत आहेत, जसं की इंटरनेटच नाही तर स्लो आहे, मी काय करू शकत नाही, असं बोलून येणाऱ्या नागरिकांच्या तोंडाला चिकटपट्टी लावायचं काम करत आहे. याबाबत साठेला जयहोच्या पत्रकारांनी विचारणा केली, साहेब एवढी गर्दी आहे, तुम्ही एकटे काम करता, एकट्याला काम कसं होणार, एखादा टेबल वाढवा नाहीतर ऑफलाईन अर्ज स्वीकारा, जेणेकरून सकाळपासून थांबलेल्या सामान्य जनतेस नाहक त्रास होणार नाही. तासनतास हरकती अर्ज देण्याकरता गर्दी वाढत आहे. गेल्या काही वर्षापासून सोलापूर महानगरपालिका स्मार्ट सिटीच्या अंतर्गत वेगवेगळ्या विषयांसंदर्भात हरकती देण्याचं प्रमाण खूप वाढलंय. आतापर्यंत शेकडो अर्ज दाखल झालेत. सर्व हरकतीचं समाधान सोलापूर महापालिका कधी करणार का नाही अशी भावना जनतेतून व्यक्त होतीये. त्यामुळे आता आयुक्त व सहाय्यक आयुक्त व संबंधित अधिकारी काय निर्णय घेतात याकडे सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागून राहिलंय.
अजून त्यांनी मान्यता दिली नाही.
नाही, आ- एवढी गर्दीचं अडचण काय?
अजून तुम्हाला कमेंट करायला मान्यता दिली नाही मला.
नाही, गर्दी एवढी आहे, गर्दी कधी कमी होईल साठे साहेब?
मॅडमच्या मनावर आहे, माझं काय.
अहो, ऑपरेटर तुमच्याकडे लोक आले, तुम्ही काम करायला इथं. मॅडमनं जर आदेश तुम्हाला दिला तर कामं तुम्ही कराल ना.
हरकतीवर निर्णय घ्यायचा मॅडमचा अधिकार आहे ना, मी काय बोलू.
होय हो, पण ही गर्दी क- क- संपेल का आज का नाही?
शासनाचं काम आहे, ते चुकली की नाही काय.
पेंढारे साहेब का मुद्दा तो वाढ कोण देणार आहे का? पेंढारे किंवा संबंधित अधिकारी काय
नाही, एक माणूस म्हणला, माणूस देतो म्हणून.
देतो म्हणले तर असं ऐकलं तुम्ही? हा, तुमच्यावर निरोप आला नाही?
ऐकला.
बरं बरं, मग एक तासभरात संपेल का अजून काय तुमची कामाची पद्धत?
नेट चालू झाल्यावर होतं.
आता सध्या नेट बंदच आहे का?
लोक द्यायला लागले.
हो, सुरू आहे का?
स्लो आहे जरा.
बरं.
तुम्हारा नाम बोलो भाई, क्या है?
मैं मोहम्मद अफजल राज अहमद रंगरेज, मैं यहाँ पर महानगर पालिका में हरकत अर्जी देने के लिए आया हूँ। हरकत अर्जी देने के लिए आया हूँ और इसकी कल लास्ट मुदत है. तो मेरा बोलना ये है कि यहाँ पर लाइन बहुत ज़्यादा है, एक एक कर्मचारी ही काम कर रहा है यहाँ पर. या तो टाइम बड़ा, मुदत बड़ा कर दो, या तो फिर कर्मचारी को यहाँ पर ज़्यादा से ज़्यादा कर्मचारी लगाओ यहाँ पर काम के लिए.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.